पोटच्या मुलाने प्रॉपर्टीच्या वादातून वडिलांना घराच्या बाहेर काढल्याची घटना नगर शहरात घडली आहे. आपल्या वयोवृद्ध पित्यावर त्याने पोलीस ठाण्यात खोटी तक्रार करून त्यांना घराबाहेर काढल्याचा आरोप वासुदेव नवलानी यांनी केलाय. मारहाण केल्याचा बनाव देखील मुलाने केला असल्याचा आरोप नवलानी यांनी केलाय. आणखी काय म्हणालेत वासुदेव नवलानी पाहूयात.
नवलानी मा बोलतो की मला मनोज नवलानी यांनी लई आठ दिवसापासून माझे सून युक्ता नवलानी यांनी एवढा त्रास दिला आहे. माझी बी पी शुगर वाढलेली आहे. एवढं हात जोडून पाय पडून मी त्यांना सांगितलं, दोघं भाऊ तुम्ही प्रॉब्लेम नका आणू, तुम्हाला कंपनी पाहिजे, मी कंपनी दिलेली आहे, तरी ते मला लई त्रास देऊन राहिले. मी पोलीस एस पी ऑफिसमध्ये त्यांना त्यांच्या नावाने अर्ज दिलेला आहे, त्यानंतर तोफखान्याला अर्ज दिलेला आहे, त्यानंतर एम I D सीला अर्ज दिलेला आहे. तरी मी हातपाय पडून पण त्यांनी मला, मी आज मला एवढी तकलीफ झालेली आहे, मी एवढं त्यांना सांगतो की माई आपली इज्जत जाईन, तुम्हाला पाहिजे सगळं प्रॉपर्टी घ्या, पण मला दमदाट्या नका करू. आणि हे माझ्या ऐकून नाही राहिले, लई तकलीफ देऊन राहिले. त्याच्यासाठी तुम्ही माझ्यावर काही ना काही करा, त्यांच्यासाठी मी लई प्रॉब्लेम झाला, खोटे खोटे कंप्लेंट देऊन राहिलो असं मी एस पीला पण सांगितलं, पण मला काय कोणी ऐकून नाही राहिलं माझ्या. त्याच्यामुळे तुम्ही माझ्यावर न्याय करा असं माझ्या म्हणणं आहे. लई त्रास दिला आहे त्यांनी, हे माझ्यासाठी काही ना काही तुम्ही करा. मी आता मी काय करू?
याच्या अगोदर आपण काही तक्रार वगैरे दिलेली आहे का?
मी लई तक्रार दिली, त्यांच्या एस पी ऑफिसला अर्ज दिला आहे, मी त्यांना समजून सांगितलं आहे की बा तुम्हाला पाहिजे सगळं प्रॉपर्टी घ्या, पण मला त्रास देऊ नका. पण त्यांनी ते म्हणले तुम्हाला बघतो मी, तुम्हाला कसं करतो मी, मी तुम्हाला दाखवतो, मी तुम्हाला काय करू शकतो तुम्ही ब पहा, आता तुम्हाला मी दाखवतो की काय मी करतो, मी तुम्हाला दोन दिवसात तुम्हाला दाखवतो आता काय करायचं आहे काय नाही. आठ दिवसापासून माझे म्हणजे नाव आहे आणि मी आठ दिवसापासून बंद ठेवलेली आहे. हे वादामुळं मी बंद ठेवली आहे आणि आज मी घरी, माझी बी पी शुगर वाढल्यामुळं मी डोस घेऊन घरी रेस्ट करून राहिलो. मी म्हटलं त्यांना हे चांगलं नाही आहे, तर तरी फोन करून सांगून राहिलो, तरी ते म्हणतात मी तुला बघणार आहे, तू सगळं लहान मुलाला देणार आहे, नाही तर तुम्ही घेणार आहे, मी बघतो तुम्ही कसं देणार आहे कसं घेणार आहे, तर मी तुम्हाला सोडणार नाही. हे असं दम दम देऊन त्यांनी लोकं पाठवून दम देऊन फोन करून मला दम देऊन राहिले, घराबाहेर काढलं आहे मला. मग मी लहान मुलाकडं येऊन राहिलेलो आहे, त्यांनी माझ्या घर पण त्याला घेऊन दिलेलं आहे, घर पण माझे मिसेस आणि त्याच्या नावावर आहे. आणि त्यांनी मला घराबाहेर काढलं, ते म्हणलं तुम्हाला जायचं कुठं जाऊन राहा, मला ढकलून काढलं आहे. आणि त्यानंतर मी इकडं लहान मुलाकडे येऊन राहून राहिलो, पण त्यानंतर पण त्याला समजून सांगून राहिलो, बा जाऊन द्या, भाऊ भाऊ आहे, मिटून घ्या, कशाला वाद निर्माण करून राहिला, तुला सगळं पाहिजे तर सगळं घे, आम्ही परत काही ना काही करू, पण भांडणं नको करू आणि काही पण करू नको. पण ते म्हणलं मी तुम्हाला असं खोटे केस लावणार आहे की तुम्हाला कुठून सुटणार नाही असं पद्धतीने मी तुम्हाला हे करणार आहे. तुम्हाला समजून घ्या, तुम्हाला समजून सांगतो आता, पण माझ्या नादी लागू नका. मी लई समजून सांगितलं, हे असं चांगलं नाही. लोक चार माणसं विचार करतील, म्हणतील हे काय आहे, असं चांगलं वाटतं का तुला? मला सगळं चांगलं वाटतं तुम्हाला, मी तुम्हाला कळन मी काय माणूस आहे.
ठीक.
माझ्या सांगणं असं आहे का हे सगळं बातम्या खोटे आहे आणि काही तो मला म्हणजे खोटे खोटे बातम्या करून ते म्हणले तुम्हाला असं ब्लॅकमेल करू का तुम्हाला तुरुंगात बसवीन मी आणि तुम्हाला कळन मग मग मी काय जिनस आहे काय आहे. तर मी हात विनंती जोडून करून सांगतो एस पी ऑफिस जे काय माझे वरचे अधिकारी असत की मला यांच्याकडून लई जीवाचा धोका आहे, हे मला तुम्ही काही ना काही मला न्याय मिळावा आणि मी सिनियर सिटीजन आहे, मला साथ मिळावा, शासनाचा साथ मिळावा आणि मा मा माझ्यावर जे अन्याय होऊन राहिले त्याच्यावर तुम्ही लक्ष घालावा. एक यूट्यूबवर मी पाहिलं की माझ्या नावाने त्यांनी असं दाखवलं की मला याने पाठवलं आहे, काही पोरं पाठवले आणि मारहाण केलं आहे. मी कशाला पाठवीन माझ्या पोराला, मी कशाला मारहाण करेन? मी जेव्हा सगळं कंपनी देऊन राहिला, काही वादच नाही माझ्यातर्फे, मी कशाला मारीन आणि मी कशाला माणसं पाठवीन? मी तर म्हणतो आता पण तू घेऊन जा चाबी आणि माझ्याकडून नीट नीट राहा, जाऊन कंपनी धंदा कर. आणि मी त्याला सगळं करून दिलेलं आहे, सगळं कंपनी मी फाउंडर मी आहे, मी उभी केलेली आहे, पण तरी तो ऐकत नाही. तो म्हणतो मी तुम्हाला सगळ्यांना बघन, तुम्ही माझ्या नादी लागू नका, आता तुम्हाला जे करायचं मी बघतो. माझ्याकडे असा अत्याचार आहे, मला आठ दिवसापासून लई तकलीफ दिली दोन्ही नवरा बायकोनी. माझी सून आहे, माझा मोठा मुलगा आहे, त्याला मी सगळं कंपनी चौकशी करू शकता की आठ दिवसापासून कंपनी बंद केली. मी म्हटलं जाऊन द्या बाई, काय पाहिजे सगळं चाब्या घेऊन जा, काय आज नाही तर उद्या भेटन, पण हे एकदा नाव गेल्यावर हे झाल्यावर तुम्हाला भाऊभावामध्ये अक्कल आहे का नाही, समजून नाही घेऊन राहिले.